जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, राज्यातील सर्वात मोठी पोलीस भरती चालू आहे आणि या पोलीस भरतीमध्ये अनेक अडचणी सुद्धा निर्माण होत आहेत. आता जवळपास संपूर्ण राज्यामध्ये पन्नास टक्के पोलीस भरती संपलेली आहे. म्हणजे यांचं ग्राउंड संपलं, यांचं लेखी सुद्धा संपलेली आहेत, पण अजून भरपूर ठिकाण आहेत की जे बाकी आहेत. आज आपण महत्वाच्या दोन ठिकाणचे अपडेट घेणार आहोत. एक म्हणजे मुंबई आणि दुसरं म्हणजे रायगड. त्याचबरोबर मित्रांनो, मुलांना अडचणी काय आहेत होत आहेत आणि शिपाई पदासाठी भरतीला येणाऱ्या उमेदवारांनी आता पुढचं प्लॅनिंग काय करायला पाहिजे याबद्दल सुद्धा चर्चा करणार आहोत. महत्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि नेहमीप्रमाणे मित्रांनो, चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. योग्य मार्गदर्शन तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहणार आहे. पहा मित्रांनो, आज संध्याकाळी सहा वाजता आपण मुंबई पोलीस भरती विशेष लेक्चर घेणार आहोत. यामध्ये मुंबई पोलीसला कोणकोणत्या लेवलचे प्रश्न विचारले जाऊ शकतात, त्यांचा अभ्यास कसं करायचं, काय केलं पाहिजे, आता स्ट्रॅटेजी याबद्दल चर्चा करणार आहोत. त्यामुळे संध्याकाळी लाईव्ह यायला विसरायचं नाहीये. तर पहा मित्रांनो, पहिले आपण अपडेट्स कडे बघूया. सगळ्यात आधी रायगड या ठिकाणी मुलांची मैदानी चाचणी आणि महिलांची मैदानी चाचणी जवळपास संपू संपलं आहे. मग अशातच आता यांचं लेखी परीक्षेचं सुद्धा नियोजन झालेलं आहे. साधारणतः अकरा ऑगस्टला यांची लेखी परीक्षा होईल. ओके, आणि ह्यांचं सुद्धा भवितव्य समजून जाईल, कोण काय पोलीस झाला की सिलेक्शन झाला की नाही झालं. वर्षानुवर्षापासून मेहनत करणाऱ्या मुलांचा रिझल्ट तर लागणारच आहे. आता ठाणे ग्रामीणला पेपर झाला होता, पेपर थोडा टफ होता. आता याच्यावरती मेरिट किती लागते ते डिपेंड करतं आणि पेपर जर अवघड असेल तर मेरिट सुद्धा अवघड सोपे जाते, मेरिट कमी जाते, हे तर निश्चित आहे. त्यामुळे जास्त टेन्शन घेऊ नका. टोटल किती लागली ते महत्वाचं आहे. बाकी सर्व खेळ आता नशिबावरती सोडून द्यायचं. म्हणजे स्वतःला सॅटिस्फाईड करण्यासाठी आपण एक काम चांग चांगलं काम करू शकतो, ते म्हणजे नशीब. ठीक आहे, इतरांना दोष देण्यापेक्षा नशिबाला दिलेलं कधी पण चांगलं राहतं. आता पुढचं आहे मुंबई शिपाई. बघा मित्रांनो, मुंबईचं आता ग्राउंड चालू आहे. ठीक आहे, आणि जवळपास चालक पदाचं मुलांचं ग्राउंड अजून संपलेलं नाही, चालूच आहे. जोपर्यंत मुलांचं ग्राउंड संपत नाही तोपर्यंत शिपाईचं ग्राउंड सुरू होणार नाही, कारण ग्राउंड एकच आहे घाटकोपरचा. ठीक आहे, घाटकोपरचा. आता प्रश्न राहिला महिलांचं. महिलांचं जवळपास संपत आलेलं आहे. आता एक तारखेपासून महिलांचं शिपाई पदाचं सुद्धा ग्राउंड चालू होऊन जाईल. आता बघा, चालक पदाला सुरुवातीला घाटकोपरसाठी किंवा मरीन लाईन साठी परिपत्रक आला होता.
की या परिपत्रकानुसार तुम्ही स्पाइक शूज शूज जे आहे ते यूज करू शकता. ठीक आहे, स्पाइक शूज यूज करू शकता सहा एम एम पेक्षा कमी, म्हणजे छोटे खिळे असणारे ते शूज तुम्ही यूज करू शकता. ठीक आहे, एक बघायला गेलं तर शंभर मीटर साठी ते फायदेशीर होतं. ओके, शंभर मीटर साठी फायदेशीर होतं. सोळाशे आठशे ला तर कोणी वापरतच नाही, फक्त शंभर मीटर साठी वापरतात. भर पावसामध्ये पूर्ण पाऊस चालू आहे, किती पाऊस जोरात असू द्या कमी असू द्या, मात्र ग्राउंड स्टॉप नाहीये. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बोलले होते, ज्या दिवशी पाऊस जास्त असेल त्या दिवशी आम्ही ग्राउंड घेणार नाही, ग्राउंड पोस्टपोन करणार. पण ग्राउंड मुंबईचा जर बघितला आपण, एकदा सुरुवात झाली झाली, मग पाऊस पडू द्या की काय होऊ द्या, ग्राउंड मात्र चालूच आहे, पोस्टपेंड होत नाहीयेत. भर पावसात सुद्धा मुलं पळतायत, कोणी पडतंय कोणी उठतंय, ती वेगळी गोष्ट आहे. आता त्याने काय केलं, आणखी एक नियम काढला, या स्पाइक शूज जे आहेत जे त्यांनी अलाव केला होता ते आता याच्यावरती बंदी करतायत. म्हणजेच तुम्ही याच्यानंतर स्पाइक शूज यूज करू शकत नाही. का? तर सिंथेटिक ग्राउंड आहे आणि तो ग्राउंड डॅमेज होईल. आता बघा, ग्राउंड डॅमेज व्हायला नाही पाहिजे म्हणून पोराने शूज यूज नाही करायचे. अरे परंतु त्या पोरगाच डॅमेज होतोय त्याचं काय? आता कितीतरी मुलं असे आहेत ज्यांचं आता ग्राउंड झालेलं आहे, त्यांनी स्पाइक शूज यूज केलं, स्पाइकमुळे शंभर मीटर मध्ये मी म्हणतो दोन मार्काचा फरक पडतोच, आणि स्पाइक शूज नसल्यामुळे दोन मार्काचा फरक पडले, म्हणजे मुलांना कमी पडेल. म्हणजे एका बाजूने एका मुलांना तुम्ही स्पाइक यूज करू दिलं आणि आता मध्ये स्पाइक यूज नाही करू देते, हे चुकीचं आहे, पूर्णपणे चुकीचं आहे. एक नियम हा सर्वांसाठी सारखाच पाहिजे. त्यात पावसाचा प्रश्न, पाऊस कितीही पडला तरी ग्राउंड चालूच आहे, ग्राउंड चालूच आहे. अनेक विद्यार्थ्यांचं याच्यामध्ये नुकसान झालेलं आहे. तिथं याला जबाबदार कोण आहे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, सांगायला वेगळं काहीच नकोय. सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, एका वेळेस स्पाइक शूज तुम्ही अलाव करताय, एका वेळेस अलाव नाही करत, हे कुठेतरी चुकीचं आहे. सगळ्यात आधी एकच नियम पाहिजे होतं, ग्राउंड खराब होऊ दे ना, ग्राउंड दुरुस्त होऊ शकतात ना, असं काही नाहीये. एवढी पोलीस भरती झाली की ग्राउंड दुरुस्त करू शकता तुम्ही, एवढं काय नाही त्याच्यामध्ये, रिपेअर होऊ शकतो ग्राउंड. परंतु मुलांचा भविष्याचा प्रश्न आहे ना, एवढं वर्षानुवर्ष त्यांनी स्वप्न पाहिलेले आहेत, त्या स्वप्नासाठी रात्रंदिवस ते प्रयत्न करतायत. आता कुठेतरी त्यांना भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे, त्यामध्ये अडथळा तर भरपूर आहेत. पावसामुळे अनेक विद्यार्थी टायमावरती पोहोचू शकले नाही किंवा पोहोचल्यानंतर राहण्याचं सुविधापासून सगळ्याच गोष्टी प्रॉब्लेम मध्ये आहेत. या सर्व प्रॉब्लेमांना मुलं फेस करून तरी सुद्धा ग्राउंड देत आहेत आणि मध्येच असे तुम्ही काहीतरी नियम काढतायत, हे कुठेतरी चुकीचं होतंय.
सगळ्यांबरोबर सारखंच झाला पाहिजे. आता याला तर काहीच करू शकत नाही. ज्यावेळेस मुलांनी आंदोलन केली होती की पोलीस भरती ही प्रक्रिया या महिन्यामध्ये नकोय, पावसाळ्यात नकोय, त्यावेळेस मुलं जास्त रिस्पॉन्स दिले नाहीत आणि त्यामुळे भरती प्रक्रिया सुरू झाली सुरू झाली आश्वासनं मिळाले, पण शेवटी परिणाम हेच झाला. त्याला आपण काहीच करू शकत नाही. बाकी मित्रांनो, हेच महत्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती. दुसरी गोष्ट, जे विद्यार्थी गावाकडे असतील, ज्यांना येणाऱ्या नऊ हजार पदांची तयारी करायची असेल आणि ज्यांच्याकडे परिस्थिती चांगली नसेल की बाबा आपण एखादी अकॅडमी जॉईन करून भरती प्रक्रियेची तयारी करू, तर त्यांच्यासाठी एक खास ऑफर आणलेली आपण. ठाण्यामध्ये येऊन तुम्ही जॉब करून पोलीस भरतीची तयारी करू शकतात. जॉब लावायची जिम्मेदारी सुद्धा माझी असणार आहे. तुम्हाला अशा ठिकाणी जॉब लावणार आहे की ज्या ठिकाणी तुम्हाला वेळ भेटू शकतो पोलीस भरतीची तयारी करण्याची आणि तुम्ही स्वतःच्या कष्टाने, स्वतःच्या हिमतीवरती तुम्ही पोलीस भरतीची तयारी करू शकतात. त्यासाठी मित्रांनो या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे अथवा आपली संपूर्ण माहिती द्यायची आहे. या माहितीच्या आधारे तुम्हाला कॉन्टॅक्ट केला जाईल आणि तुम्हाला जॉब पण आणि प्लस पोलीस भरतीची तयारी सुद्धा तुम्हाला एकाच ठिकाणी होऊन जाईल. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांची आवश्यकता आहे त्यांनी या नंबरवरती संपर्क करायचा आहे. बाकी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.